प्रकार घडले का नाही हाटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं त्यांनी मला फोटो मागितला मग मी असा काचात फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली आणि आज पॅक केले त्यांनी लगेच गेअर टाकले की एकशे चाळीसच्या स्पीडनं पळ गाडी पळवून नेली मला तिथं बुकी घातली आणि थोडशाला ती म्हणायची मारायचे देशात मारून टाकून म्हणायचे याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती नाही तर तिथं पुलात फिसून द्यायचं म्हणजे मारून टाकायचं म्हणजे सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिअल मध्ये उचलून गेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर मी फिटून दिलेला आहे मला हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलो कारण सगळ्यांना नाराज येत ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो त्यात एक जणांना तवा मला सोडून दिलेला किती जण हो नेमका प्रकार काय होता म्हणजे काय असत्या नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमची दुश्मनी नाही ना फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून गेलं ते मी मारायचंच म्हणायचे खालासच करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशेबाच नेलता मला कसे पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउं ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती माग थांबलेली ती काय करणार कुठं द्यायला लागलो ते काय करणार गाडीला गेर टाकलीस पण पाळल्यावर ती तर काय पाळणार आहेत का थोडी माग काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी बुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कठोर कारवाई कराय आणि मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात नोंदावतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात काट ऐकतो म्हणून भरपूर आम्हाला म्हणजे काही लागले हिशेब झालेला आम्हाला काय विचारलं किंवा काय बोलले का नाही ना, फक्त त्यांचं एकच म्हणणं होते की आला मारून टाकायचं डायव्हर मानाचा जाम केला नेतो पाच व्यक्ती होती तुम्ही आनंदोत्सव साजरा केलाय इंस्टाग्रामचे चारशे फॉलोअर झाले आणि अशी घटना घडते काय होतं घटनेकडे आता असे म्हणजे आता सपोर्ट देणारा का महाराष्ट्र सपोर्ट देतोय आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात पण त्या दे सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चालू आहे त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्यात देणं वेगळं झालं फोनवर धमकी देत ते दे थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे महाराज हिशेबाने पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं महाराज हिशेबाने उचलून नेलंय ना मला अडकून काचत नाही कोणत्या हिशोबात दरवाजा मध्ये दरवाजा मध्ये अडकून नेलंय काही व नाहीत कि माझ्या हाताला हात उचलत ते तर पायाला घासले आमटा फुटला माझा हे पण चप्पल सुटलेला नाही तर आज पायवी राहिली नसते माझी काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाने एकच मागणी घ्यायला कुठे कठोर कारवाई झालीच पाहिजे नाही बारीना तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला होता काय तिथं आम्हाला म्हणजे नौकारला आला तर इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इराज करायचा मुख्य माणूस आता मला सांगा नौकर काय करणार मालकाला मारायला आज भेले नाही तर नौकर तुड करणार आज सगळे म्हणजे घरदार भिवून आहे आमचं तवं मारून जाते हीच नाही पश्चात माझी माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आता इकडे आल्यानंतर एक तर व्हायला लागली तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या पडायला पण इथं माझ्या जीवावर उठले नाही झाला काय पुढं काय पुढं काय करणार आता काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे पाहिजे मला आरोपी दिले काय प्रकार घडले काय मागणी आमची मागणी आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय गड़, प्रकार घडले आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव मारण्यासाठी नेलं होतं ब्रिजवर टाकून दिलं गाडीमध्ये वडत नेलं ब्रिजवर टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा धमके पण आलेले तर आमची मागणी आहे का की पोलीस प्रशासन मला भेटाव काय दुखापत काय झाली होतं हाताला दोन्ही लागले आता ती एक हे काढले असेल तर काय करणार हात तर मोडल्यावर म्हणजे वाटायला मागणी काय प्रशासनाला तिथं यावी ना आम्हाला पार्श्वद्या मध्ये मला मत